सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये शिक्षकांच्याकडून कोणती कृती अपेक्षित आहे व विद्यार्थ्यांना काय येणे अपेक्षित आहे हेही सविस्तर पाहणार आहोत. चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रो, या अध्ययन निष्पत्तीच्या व्हिडिओच्या सिरीजमधून आपण वेगवेगळ्या विषयातील विद्यार्थ्यांना कोणकोणत्या गोष्टी येणं अपेक्षित आहे हे सविस्तर पाहतो. तसेच शिक्षकांनी कोणत्या कृती विद्यार्थ्यांकडून करून घेणं अपेक्षित आहे हेही पाहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौथी गणित विषयातील अध्ययन निष्पत्ती सविस्तर पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 1, 4 हा इयत्तेचा क्रमांक, 71 विषय क्रमांक आणि 1 हा अध्ययन निष्पत्ती क्रमांक असतो. दैनंदिन जीवनात संख्यांवरील क्रियांचा वापर करतात. आपल्याला माहिती आहे की संख्यावरील क्रिया म्हणजे कोणत्या, तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. या संख्यावरील क्रियांचा वापर विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनामध्ये करणं अपेक्षित आहे. यासाठी आता शिक्षकांची भूमिका काय, तर शाळा स्तरावरती आपण या चार क्रियांचा नियमित सराव आणि शाब्दिक उदाहरणांचा सराव घेणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्याला दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळी उदाहरणं सोडवता येतील आणि या क्रियांचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याला करता येणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 2, सम विषम संख्यांचे वर्गीकरण करतात. ज्यावेळेला आपण वेगवेगळ्या संख्या एकत्र देतो त्यातील सम संख्या कोणत्या आणि विषम संख्या कोणत्या, याचाच अर्थ शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्याकडून सम आणि विषम या दोन्ही संकल्पना यांचे पूर्तता करणं किंवा त्यामध्ये विद्यार्थ्यांना त्या संकल्पना स्पष्ट करणे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 3, 2 व 3 अंकी संख्यांचा गुणाकार करतात. यामध्ये बऱ्याचशा वेळेला विद्यार्थ्यांना एकक, दशक, शतक ह्या संकल्पना प्रथम स्पष्ट होणं अपेक्षित आहे, कारण गुणाकार क्रिया करत असताना एककने गुणायचं, त्यानंतर दशक आणि त्यानंतर शतक अशा पद्धतीने क्रमाने त्यांना त्या क्रिया येणं आणि त्याचा सराव शिक्षकांनी घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 4, विविध पद्धती वापरून एका संख्येला दुसऱ्या संख्येने भागतात, जसे चित्ररूपाने ठिपके काढून, समान गट करून किंवा भागाकार गुणाकार यातला संबंध वापरून पुन्हा पुन्हा वजाबाकी करून. या ठिकाणी गुणाकार भागाकार या ज्या क्रिया आहेत ह्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे चित्ररूपातून, समजा आता भागाकार क्रिया घ्यायची आहे तर वरील बाजूस काही टिपके, खालील बाजूस काही टिपके आणि समान गट त्यातून वजा वजा करत जाणे. आपल्याला माहिती आहे की भागाकार याचा अर्थ पुन्हा पुन्हा केलेली वजाबाकी आणि गुणाकार याचा अर्थ पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. अशा पद्धतीनं उदाहरणांचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्याकडून करून घेणं अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 5, नाणी, नोटा, लांबी, वस्तुमान आणि धारकता यांचा संबंध असणारे दैनंदिन जीवनातील प्रश्न किंवा प्रसंग तयार करण्यासाठी व सोडवण्यासाठी चार क्रियांचा उपयोग करतात. या अध्ययन निष्पत्तीमध्ये शिक्षक कृती काय असणार आहे पहा. नाणी, नोटा, लांबी, वस्तुमान आणि धारकता म्हणजेच काय, नाणी म्हणजे नाणी, नोटा यावर आधारित चार क्रियावर आधारित उदाहरणांचा सराव. त्यानंतर लांबी, वस्तुमान म्हणजे किलोग्रॅम, ग्रॅम, त्यानंतर सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर, त्याचबरोबर लिटर, मिलीलिटर यावर आधारित विविध उदाहरणांचा सराव, त्याचबरोबर शाब्दिक उदाहरणांचा, छोट्या छोट्या शाब्दिक उदाहरणांचा सराव विद्यार्थ्यांचा करून घेणं आणि त्यामधून या चार मूलभूत क्रियांचा उपयोग विद्यार्थ्यांनी करून उदाहरणं सोडवणे हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 6, अध्ययन निष्पत्ती अपूर्णांकांचा वापर करतात. यामध्ये काय अपेक्षित आहे पहा. कागदाची घडी घालून वस्तूंच्या दिलेल्या समूहावरून किंवा दिलेल्या चित्रातील एका पूर्णाचा अर्धा, पाव, पाऊण भाग ओळखतात. अर्धा, पाव व पाऊण भाग अनुक्रमे 1 अंश छेद 2, 1 अंश छेद 4 व 3 अंश छेद 4 या चिन्हांनी दाखवितात. 1 अंश छेद 2 आणि 2 अंश छेद 4 तसेच यासारख्या इतर अपूर्णांकांची सममूल्यता दर्शवतात. या ठिकाणी अपूर्णांक ही संकल्पना शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये त्यांना स्पष्ट करणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये अर्धा भाग म्हणजेच काय, त्यानंतर पाव भाग, त्याचबरोबर पाऊण भाग हे त्यांना स्पष्टीकरण देणं आणि विद्यार्थ्यांना ती संकल्पना स्पष्ट होणं. आणि याच्या पुढील भाग म्हणजे सममूल्य अपूर्णांक ज्याला म्हणतो आपण, समान किमतीचे अपूर्णांक कसे तयार करायचे आणि त्यांच्या किमती समान कशा येतात हे अतिसंक्षिप्त रूप देऊन देखील आपण विद्यार्थ्यांना स्पष्ट करून देऊ शकतो. त्यापूर्वी आपल्याला विद्यार्थ्यांकडून अपूर्णांक ही संकल्पना स्पष्ट होणं किंवा विद्यार्थ्यांना ती येणं हे अपेक्षित आहे. म्हणजे शिक्षकांनी या ठिकाणी अपूर्णांकांची संकल्पना स्पष्ट करणं आणि त्यावरील उदाहरणं, त्याचबरोबर सममूल्य अपूर्णांक यांचा सराव घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 7, सभोवताली आढळणारे आकार जाणून घेतात. विद्यार्थी निरीक्षण करत असतात, त्या परिसरामध्ये वेगवेगळे आकार त्याला दिसत असतील तर त्याला त्यामध्ये भौमितिक आकार कोणकोणते आहेत, त्याचबरोबर वस्तूमध्ये आढळणारे आकार कोणते आहेत हे त्यांना सांगणं आणि त्याला आपण त्या पद्धतीची माहिती देणं हे शिक्षकाची भूमिका आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 8, वर्तुळाचे केंद्र, त्रिज्या व व्यास ओळखतात. म्हणजेच या ठिकाणी वर्तुळ ही संकल्पना स्पष्ट होणे, त्याचबरोबर वर्तुळाचं केंद्रबिंदू म्हणजे काय, त्याचबरोबर त्रिज्या, त्रिज्येची व्याख्या आणि त्रिज्या ही संकल्पना काय आहे हे स्पष्ट होणं आणि व्यास म्हणजे काय, त्याचबरोबर त्रिज्या आणि व्यास यांचा सहसंबंध काय असतो, म्हणजेच त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, अशा पद्धतीनं संकल्पना स्पष्ट होणे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 9, टायलिंगसाठी वापरता येतील असे आकार शोधतात. म्हणजे टायलिंगसाठी याचा अर्थ बहुभुजाकृती एखादी असते, त्यामध्ये जसं आपण एखादं संकल्पचित्र काढतो त्या पद्धतीने विविध आकार त्यामध्ये बसवून एखादं आकार बहुभुजाकृती स्पष्ट करणे, म्हणजे त्यामध्ये समान आकाराचे चित्र बसणार नाहीत किंवा समान आकार एकत्र बसणार नाहीत, विविध आकार छोटे मोठे एकत्र करून त्यानं ते पूर्ण करणे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 10 घडणीचा वापर करून घन व इष्टिका चिती तयार करतात. म्हणजेच घन म्हणजे काय, इष्टिका चिती म्हणजे काय हे स्पष्ट होणे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 11 साध्या वस्तू वरून, समोरून व बाजूने पाहिले असता कशा दिसतील त्याचे चित्र काढतात. एखादी वस्तू समोर ठेवल्यानंतर ढोबळमानाने त्याचा आकार कसा येतो हे विद्यार्थ्यांनी निरीक्षणाने त्याचं चित्र रेखाटन करणे आणि त्या पद्धतीने सराव शिक्षकांनी घेणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 12 दिलेल्या आकारास एकक मानून साध्या भौमितिक आकारांचे म्हणजे त्रिकोण, आयत, चौरस, परिमिती व क्षेत्रफळ काढतात. उदाहरणार्थ टेबलाचा पृष्ठभाग पूर्णपणे झाकण्यासाठी लागणाऱ्या पुस्तकांची संख्या. क्षेत्रफळासाठी आपण कृतीयुक्त या ठिकाणी सहभाग विद्यार्थ्यांचा घेऊन ह्या संकल्पना स्पष्ट करणं यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे. या पद्धतीचा सराव घेऊन विद्यार्थ्यांना त्या संकल्पना स्पष्ट करणे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 13 मीटरचे सेमीमध्ये आणि सेमीचे मीटरमध्ये रूपांतर करतात. म्हणजे या ठिकाणी मीटर आणि सेंटीमीटर ह्या संकल्पना स्पष्ट होणे आणि त्याचं रूपांतर करणे विद्यार्थ्यांना येणं अपेक्षित आहे आणि शिक्षकांची भूमिका यामध्ये या दोन्ही संकल्पना स्पष्ट करून यावर आधारित छोटी छोटी उदाहरणं विद्यार्थ्यांना देणं आणि त्यांचा सराव घेणं. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 14 एखाद्या वस्तूची लांबी, दोन ठिकाणातील अंतर, विविध वस्तूंची वजने, भांड्यातील द्रवाचे आकारमान इत्यादींचा अंदाज करतात. नंतर प्रत्यक्ष मोजून पडताळा घेतात. म्हणजे लांबी, त्यानंतर अंतर, वजने, त्याचबरोबर द्रवाचे आकारमान स्वतः पहिल्यांदा अंदाज बांधतील आणि नंतर प्रत्यक्ष प्रमाणित एककातून मोजून त्याचा पडताळा घेतील. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 15 लांबी, अंतर, वजन, आकारमान यासंबंधीचे दैनंदिन जीवनातील चार मूलभूत गणिती क्रियांचा अंतर्भाव असणारे प्रश्न सोडवतात. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये या चार मूलभूत क्रियांचा उपयोग विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 16 तास व मिनिटे यात घड्याळातील वेळ सांगतात. दिलेली वेळ मध्यान्हपूर्व व मध्यान्होत्तर वेळेच्या रूपात सांगतात. म्हणजेच दुपारी 12 नंतर व 12 पूर्वी अशा पद्धतीनं वेळ विद्यार्थ्यांनी सांगणं अपेक्षित आहे, ज्याला आपण AM आणि PM अशा पद्धतीनं म्हणतो. त्यामध्ये तास व मिनिट घड्याळामध्ये वेळ सांगणं हे अपेक्षित आहे. चौथीचा विद्यार्थी आहे म्हणजे घड्याळ वाचन त्याला येणं आणि त्या पद्धतीत सराव शिक्षकांनी घेणं. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 471 17 24 तासची घड्याळ व 12 ताशी घड्याळ यातील संबंध सांगतात. बऱ्यापैकी सर्व ठिकाणी आपण 12 ताशी घड्याळ वापरतो, परंतु 24 ताशी घड्याळामध्ये 12 ताशी घड्याळातील वेळ कशी असते आणि तो बदल कसा होतो याचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्याकडून करून घेणं अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 18. दैनंदिन जीवनातील घटनांना लागणारा वेळ किंवा घटनांमधील कालावधी पुढे मोजून किंवा मागे मोजून तसेच बेरीज वजाबाकी करून गणन करतात. म्हणजे या ठिकाणी विविध कार्यासाठी लागणारा वेळ, त्याचबरोबर घटनांमधील कालावधी पुढे मोजून किंवा मागे मोजून, म्हणजे या पद्धतीनं वेळेबाबतीतची उदाहरणं यांचा सराव आणि त्यामध्ये बेरीज वजाबाकी या पद्धतीचा सराव घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4 71 19. गुणाकार व भागाकारातील आकृतीबंध म्हणजेच 9च्या पटीपर्यंत ओळखतात. आकृतीबंध त्याचबरोबर संख्या मालिका या पद्धतीनं त्याला येणं अपेक्षित आहे. 4 71 20. चित्रालेखावरून अनुमान काढतात. चित्रलेख पाहिल्यानंतर त्यावरती निष्कर्ष काढणं, स्वतःचं मत मांडणं अशा पद्धतीनं अपेक्षित आहे. मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण सविस्तर पाहिले. यामध्ये शिक्षकाची भूमिका कोणती, त्याचबरोबर विद्यार्थ्याची भूमिका काय, या पद्धतीने सर्व गोष्टी पाहिल्या. त्या पद्धतीने शिक्षकांनी या अध्ययन निष्पत्तीची पूर्तता करणं आणि विद्यार्थ्यांपर्यंत हे यश मिळवणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला प्रथम भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.